S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहरातील मध्यवर्ती भागातून वाहणारी एकेकाळची सिन्नरकरांची संजीवनी म्हणून ओळखली जाणारी सरस्वती नदी ही सध्या शेवटच्या घटका मोजत असून तिला अपना गॅरेज झोपडपट्टी परिसरात दुर्गंधीयुक्त गटारीचे रूप प्राप्त झाले असून काही नागरिकांनी तर यात थेट शौचालयाचे पाणी सोडल्याचे लक्षात घेता सिन्नर नगर परिषदेने पावसाळा सुरू होण्यापूर्वी त्याची स्वच्छता करण्यात येत आहे. एकेकाळी सिन्नरची वैभव असलेली जीवन संजीवनी समजली जाणारी सरस्वती नदी ही पुन्हा एकदा गटारगंगा म्हणून ओळखली जात आहे. सन दोन हजार चौदा सालापासून या नदी स्वच्छतासाठी लाखो रुपये खर्च करण्यात येऊनही हे काम आहे जे व्हायचे नाव घेत नाही. पडकीवेस भागात तर या नदीचे मलमूत्र वाहून नेणारी गटार असेच झाले. कुणी नवीन व्यक्ती आला तर ही नदी आहे असे सांगितल्यास विश्वासही ठेवणार नाही. अपना गॅरेज परिसरातील नदीच्या दोन्ही बाजूने अतिक्रमणाचा इतका विळखा पसरला आहे की नदीची रुंदी अगदी कमी होऊन रहिवाशी नदीचा गटार म्हणून उपयोग करत आहे. शौचालयाचे पाणी थेट नदीपात्रात सोडत आहे. पावसाळा सुरू होण्याआधीच या नदीची स्वच्छता व्हावी यासाठी सिन्नर नगरपालिकेनेही पुढाकार घेतला असून या नदीची स्वच्छता करण्यात येत आहे. मात्र नदी स्वच्छता करणारे कर्मचारी केवळ दर्शनी भागाची स्वच्छता करून शॉर्टकट मारण्याच्या विचारात असून थोडे पुढे जाऊन हवे तर अतिक्रमण करणाऱ्या रहिवाशांवर कायदेशीर कारवाई करून संपूर्ण स्वच्छता करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली असून तसेच घरातील शौचालयाचे पाणी थेट नदीपात्रात सोडणाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणीही होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
माननीय नगराध्यक्ष साहेब यांच्या सांगण्यावरून पडकीवेस ह्या भागात साफसफाई करणे कामी त्यांनी आदेश दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही साफसफाई करू राहिलो. अजून काही असेल तर ते परत आम्ही उद्या परवा हे एक हात अजून मारणार आहे आणि अजून व्यवस्थित करून देणार आहे. तरी नागरिकांनी याच्यात कचरा वगैरे टाकू नये. पावसाळा येतोय, नागरिकांनी याची दक्षता घ्यावी.